नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आपण आज एक नवीन अपडेट बघणार आहे की N M M S परीक्षा जे दोन आठवीचे व्यक्ती देतात, स्टुडंट्स देतात, तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की स्कॉलरशिप किती असते किंवा बाकी डिटेल्स काय आहेत, पण याचा टॉप कसा करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर हे पॅरेंट्सला पण आज सांगणं आहे आणि लहान मुलांना सुद्धा ते सांगणं आहे, कारण की मुलं ते तितकं स्वतःहून इम्प्लिमेंट नाही करत, तर आपल्याला पेरेंट्स कडनं ही गोष्ट त्या मुलांकडून करवून घ्यावं लागतं. कारण की काय आहे की एक दहावी पर्यंत तो एक पुश पाहिजे असतो मुलांना स्वतः. आजकाल तसे तर स्मार्ट युग आलेला आहे, बट तरी पण थोडस एक मागून पुश असला तर पेरेंट्सचा तो आपण एक एक्स्ट्रा अचीव्ह करतो असं मला वाटतं. आपल्याकडे N M M S परीक्षेसाठीच दोन आठवीच्या व्यक्त स्टुडंटसाठी आपल्याकडे बॅचेस सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये आपण काय काय घेणार आहे, शाळेच्या वेळेनुसार क्लास पाहण्याची सुविधा तुम्हाला उपलब्ध करवणार आहेत की तुम्हाला लाईव्ह पण बघता येणार आणि जर कोणाला लाईव्ह नसेल बघायचा, रेकॉर्डेड बघायचं असेल ती पण सुविधा तुमच्याकडे अवेलेबल आहे. जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, test series, e book note आणि व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा तुम्हाला सुद्धा अवेलेबल आहे. ठीक आहे. आणि गोष्ट कशी आहे की टेस्ट सिरीज कशासाठी असते की आपल्याला याच्या अगोदरच्या जे पण जेव्हा पण कोणी एक्झाम दिली, प्रत्येक वर्षी एक्झाम होते आपली N M M S आठवीची, तर ती एक्झाम मध्ये क्वेश्चन कोणत्या प्रकारचे विचारले जातात, आपण हे सगळं त्या टेस्ट सिरीज मध्ये तुम्हाला पूर्ण स्वतः नॉलेज होऊन जाणार की एक्झाम कोणत्या प्रकारे कंडक्ट होते. आणि त्याचनुसार ई बुक नोट सुद्धा आपण अवेलेबल करतो. दिल्या गेल्या नंबरवर तुम्हाला कॉल किंवा व्हॉट्सअप करून ही बॅच जॉईन करून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला ते वर्षाचे पैसे पाहिजे आहेत तर तुम्ही ह्या ही जिद्दीने अभ्यास करायला पाहिजे असं मला वाटते. तर इथे काय काय करायला पाहिजे अभ्यासामध्ये, मुलांनी अभ्यासामध्ये काय काय करायला पाहिजे टॉप स्कोर करायसाठी. अभ्यास तर सगळ्यांना माहिती आहे, आपण हा व्हिडिओ बघत आहे टॉप स्कोर करायसाठी, म्हणजे तुम्हाला ऑलरेडी सिलेबस माहिती आहे आणि ऑलरेडी तुम्ही या परीक्षेशी आहे म्हणजे माहिती आहे तुम्हाला की एक्झाम काय, टॉप कशा प्रकारे करायचं. तर तीन गोष्टी फक्त फक्त आणि फक्त तुम्हाला तीन गोष्टी करण्या आहे. किती गोष्टी करण्या आहे तुम्हाला? फक्त तीन गोष्टी करणे आहे. आणि त्या तीन गोष्टी या आहेत की फर्स्ट रूल, रोज एक सब्जेक्ट घ्यायचा रोज, मग तो आपला स्कूल असो किंवा नसो, म्हणजे काही पण, जेव्हा सॅटर्डे संडे असेल ते दुसऱ्यामध्ये आहे. रोज जेव्हा शाळेचे दिवस आहेत, शाळेच्या दिवसात शाळेच्या दिवसात आपल्याला रोज या आपल्या एक्झामचा एक सब्जेक्ट रोज घ्यायचा आहे, त्याला रिवाइज करायचा आहे. एक तर एक दिवस अभ्यास करा, दुसऱ्या दिवशी त्याचं रिव्हिजन करा. परत मग सॅटर्डे संडेला काय करायचं आहे तर एक सब्जेक्ट नवीन घ्यायचा आहे जो आपण या आठवड्यात वाचला नाही तो, प्लस उरलेला जो आपण जो हा सब्जेक्ट जो आठवड्यात वाचला त्याची आपल्याला इथे फुल रिव्हिजन आणि भरपूर क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. क्वेश्चन हे कधी करायचे आपल्याला? सुट्टीच्या दिवशी करायचं. सुट्टीच्या दिवशी आपल्याला या गोष्टी करायच्या. आणि तिसरी गोष्ट काय करायची आहे तर आपल्याला मंथ एंडला मंथ एंडला टेस्ट सिरीज द्यायची आहे. यामुळे काय होणार, तुमचा एकच सब्जेक्ट तीन वेळा रिपीट होणार, तर तुम्ही तितक्या फास्ट मध्ये सॉल्व्ह करू शकणार. याचे फायदे काय आहे की तुम्ही क्वेश्चन फास्ट सॉल्व्ह करू शकाल, है ना. फास्ट फास्ट सॉल्व्ह कराल तर तुम्ही फास्ट रीड करायची सवय लागेल, तेव्हा फास्ट सॉल्व्ह करायची सवय लागणार, बरोबर आहे. तर या प्रकारे अभ्यास करा तर तुम्हाला जो तुम्हाला पाहिजे आहे तो रिझल्ट मिळणार. बाकी काही अडचणी गेल्यास तुम्हाला दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे, eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे तुम्हाला. आणि तुम्हाला ज्या पण अडचणी असतील विचारू शकता, मी अवेलेबल आहेच, ठीक आहे. आणि बाकी पण टीचर्स तिथे आहेतच अवेलेबल, ठीक आहे. चला तर thank you so much. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.